पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशी. नमस्कार साष्टांग श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. महारुद्र हनुमान महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान, प्रभु रामचंद्र महाराज की जय. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम.
राजा राम कृष्ण हरी हरी, राजा राम कृष्ण हरी हरी, सावळे राम कृष्ण हरी हरी, सावळे राम कृष्ण हरी हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम. हरी जय जय राम.
राम कृष्ण हरी, हरे जय जय राम, हरे जय जय राम राम.
राजा राम कृष्ण हरी हरी, राजा राम कृष्ण हरी हरी, सावळे राम कृष्ण हरी हरी, सावळे राम कृष्ण हरी हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
राजा राम कृष्ण हरी
हरी, राजा राम कृष्ण हरी हरी, सावळे राम कृष्ण हरी हरी, सावळे राम कृष्ण हरी हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम,
हरी जय जय राम राम
कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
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 जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम.
आय रूप पाहता लोचन, रूप पाहता लोचन,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
ओ साजनी सुख झाले, ओ साजनी तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
माधव बरवा, माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
विठ्ठली आवडे,
म्हणून
विठ्ठली आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा. बरवा, तुहा माधव बरवा, बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
सर्व ते आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
तुहा माधव बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा. नाही नाही, आपलं म्हणा, आपलं म्हणा, चालू ठेवायचं उलट. राहू आता.
राहो आता आता, राहो आता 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 हेची ध्यान. राहो आता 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 हेची ध्यान.
राहू आता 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 हेची ध्यान. राहू आता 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 हेची ध्यान.
डोळा मना, डोळा मना, डोळा मना लंपट हो, डोळा मना लंपट. कोंडू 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 करीला जीव. कोंडू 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 करीला जीव.
डोळा मन, डोळा मन, डोळा मन लंपट हो, डोळा मन लंपट. कोंडू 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 धरिला जीव. कोंडू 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 धरिला जीव.
देह भावे देह भावे देह भावे पूजेना हो, देह भावे पूजेना. कोंडू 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 धरिला जीव. कोंडू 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 धरिला जीव.
देह भावे देह भावे देह भावे पूजिन ओ, देह भावे पूजिन. कोंडू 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 धरिला जीव. कोंडू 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 धरिला जीव.
वैर येले कळसाले, वैर येले कळसाले.
वरील येणे कळसाले, वरील येणे कळसाले.
तिरावले तिरावले
ते अंतर कोंडू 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 धरिला जीव.
कोंडू
कोंडू कोंडू कोंडू कोंडू कोंडू धरिला जीव.
कोंडू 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 धरिला जीव.
देह भावे देह भावे देह भावे पूजिन ओ, देह भावे पूजिन. कोंडू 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 धरिला जीव. कोंडू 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 धरिला जीव.
तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया.
तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया.
विठोबा पाया विठोबा पाया विठोबा पाया पडू.
द्या हो विठोबा पाया पडू द्या. कोंडू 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 धरिला जीव. कोंडू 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 धरिला जीव.
देह भावे देह भावे देह भावे पूजिना हो देह भावे पूजिना. कोंडू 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 धरिला जीव. कोंडू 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 धरिला जीव.
जय जय विठ्ठल रखुमाई आ जय जय विठ्ठल रखुमाई.
आ जय जय विठ्ठल रखुमाई. आ जय जय विठ्ठल रखुमाई.
आ जय जय विठ्ठल रखुमाई. आ जय जय विठ्ठल रखुमाई.
आ जय जय विठ्ठल रखुमाई. आ जय जय विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई. आ जय जय विठ्ठल रखुमाई. आ जय जय विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई. आ जय जय विठ्ठल रखुमाई. आ जय जय विठ्ठल रखुमाई.
जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय
विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, आ जय जय विठ्ठल रखुमाई, आ जय जय विठ्ठल रखुमाई.
विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई.
उद्घाटन झालं असं जाहीर करू आणि सन्मान ज्यांचा होणार आहे. आपला उपक्रम अतिशय सुंदर आहे. उपक्रमाचं स्वरूप या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांसाठी सांगतो. या उपक्रमामध्ये दौंड तालुक्यामधील जवळजवळ शंभर टक्के गावांमधील गाव गावामध्ये मंदिरामध्ये भजन करणाऱ्या भजनी मंडळींच्या भजनाच्या स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. स्पर्धामध्ये आपण भजनामध्ये स्पर्धा नसते आणि नाही, परंतु गावामध्ये भजन करणारे सर्व भजनी मंडळी एका व्यासपीठावर यावीत या उद्देशानं स्वर्गीय कैलासवासी सुभाष आण्णा कुल मेमोरियल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आपण ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. या स्पर्धेमध्ये वैविध्यपूर्ण उपक्रम आहेत. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम तो असा, आवाजाचा इको कमी करा. आपण दौंड तालुक्यातील सर्वच्या सर्व शंभर टक्के कीर्तनकारांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मान करणार आहोत. त्याचप्रमाणे कीर्तनामध्ये गायन करणारे गायक वृंद आणि मृदुंगमणी यांचा देखील सन्मान करणार आहोत. दौंड तालुक्यामधील माजी सैनिक, सैनिक आणि स्वातंत्र्य सैनिक यांचा देखील सन्मान होणार आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी सैन्य दलात कार्यरत असणारे, भारतीय सैन्यात कार्यरत असणारे मेजर राजेंद्रजी डोंबाळे उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय आणि ताईंना विनंती करतो की आपण स्टेजवरती यायचंय. एका भारताच्या सैनिकाच्या सन्मानानं आपण कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. ताईंना विनंती आहे स्टेजवरती यायचंय. राजेंद्रजी डोंबाळे मेजर मेजर साहेबांना विनंती आहे स्टेजवरती यायचंय. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण गर्दडे महाराजांना विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचंय.
तिकडे नाही घ्या बरोबर चालतं.
मान्य श्री नामदेव नानाजी बारावकर साहेब आपल्याला विनंती आहे स्टेजवरती यायचंय. महादेव महाराज गर्दडे आपलाही सन्मान होतो. या ते तीन मूर्ती. हरिभक्तपरायण राहुल महाराज राजगुरू आपल्याला विनंती आहे, विठ्ठल रखुमाईची या ठिकाणी मूर्ती सन्मानासाठी स्टेजवरती घेऊन यायची. मोठ्या तीनही. हरिभक्तपरायण गायनाचार्य आबा महाराज चोरमले आबांना विनंती आहे, कृपया स्टेजवरती यायचंय. आपुणे महाराजांच्या हस्ते एक सन्मान होईल. आपुणे महाराजांना विनंती आहे, आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. माऊलींची मूर्ती घ्या, माऊलींची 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 माऊलींची. हा या. या ठिकाणी भारतीय सैन्य दलात कार्यरत असणारे, समोर घ्या, समोर फोटो काढता येईल, पुढे घ्या. मेजर राजेंद्रजी डोंबाळे, मुक्काम पोस्ट यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांचा सन्मान होतोय. भारतीय सैन्य दलातील सैनिकाचा प्रथम या ठिकाणी सन्मान करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करतोय. सर्वांनी टाळ्या वाजवायचे छान रीतीने. महादेव महाराजी गरदडे यांचा सन्मान होतोय. आपला सन्मान या ठिकाणी नामदेव नानाजी बारवकर नानांनी करावा अशी मी विनंती करतो. सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात. गायनाचार्य आबा महाराज चोरमले, आबा या समोर, आबांचा सन्मान होतोय. आबांचा सन्मान वहिनींनी करावा अशी मी दौंड तालुक्याच्या माजी आमदार श्रीमती रंजना वहिनी कुल यांच्या हस्ते आबांनाही सन्मानित करण्यात यावं. या ठिकाणी अण्णासाहेबजी चोरमले महाराज खोपोडी एक तारी भजनी मंडळ आपल्याला विनंती या ठिकाणी यायचे. तोपर्यंत आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपुणे महाराज आपला सन्मान होतो. या आपुणे महाराज सन्मान स्वीकारण्यासाठी यायचे. माऊलींची आपुणे महाराजांचा सन्मान या ठिकाणी होतोय, तरी महाराजांनी त्याचा स्वीकार करावा.
Suryakant Gulabrao Memane, chief petty officer, भारतीय नौसेना, आपल्याला विनंती आहे स्टेजवरती यायचे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचे. सर्वांचं हार्दिक असं स्वागत. या ठिकाणी पंचपदी झालेली आहे. आता फराळ करून घ्यायचा आहे आणि पहिल्या संघाचं नाव घोषित करतो मी, वाखारी भजनी मंडळ. आपण या ठिकाणी तयार राहायचंय. प्रत्येकाला अकरा मिनिटे वेळ दिला जाईल. एक अभंग आणि एक गवळण त्यामध्ये होईल याची नोंद घ्यायची. संयोजकांना विनंती आहे फराळाची व्यवस्था करायची.